आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा बागलाण तालुक्यासह सटाणा शहरात शहरात गेल्या महिनाभरापासून महावितरणाच्या भोंगळ कारभारामुळे विजेचा लपंडाव सुरू आहे. दररोज तासनतास वीजपुरवठा खंडित राहत असल्याने नागरिकांसह व्यावसायिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. अधिकाऱ्यांची मनमानी व बेजबाबदारपणा. शहर व तालुक्यात कोठेही पावसाळ्यापूर्वीची कामे न झाल्याने महावितरणाचे नियोजन कोलमडले आहे. यामुळे संतप्त झालेला बागलाण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारतर्फे माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली वीज महावितरणाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालून तीव्र आंदोलन छेडण्यात आले आहे. शहर व तालुक्यातील विजेच्या समस्यांनी नागरिक त्रस्त झाले असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी माजी आमदार संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महावितरणाच्या कार्यालयात अचानक भेट दिली. यावेळी कार्यकारी अभियंता बोंडे दालनात उपस्थित नसल्यामुळे कार्यकर्ते अधिक संतप्त झाले. यावेळी माजी आमदार संजय चव्हाण यांनी बोंडे यांना फोन करून धारेवर धरले आणि कान उघडणीही केली. यावेळी बोलताना श्री चव्हाण म्हणाले, तालुक्यांसह सटाणा शहरात गेल्या आठ महिनाभरापासून विजेचा लपंडाव सुरू आहे. तासनतास वीज पुरवठा खंडित असल्याने उकाड्याने हैराण झालेले नागरिक अधिकच त्रस्त झाले आहेत. थंड पेय विक्रेत्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने त्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. नागरिक उकाड्यापासून दिलासा मिळण्यासाठी पावसाची वाट बघत असताना गेल्या दोन दिवसांपासून तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरींनी हजेरी लावली. यामुळे ठिकठिकाणी विजेचे खांब पडले तर दुसरीकडे तारा तुटून रस्त्यावर पडल्यात. बहुतांशी डीपीवर शॉर्ट सर्किटमुळे आगीचे गोळे पडल्याने गेल्या तीन दिवसांपासून शहर व तालुक्यात दहा तासांपासून अधिक काळ वीजपुरवठा खंडित राहत आहे. वीज वितरण कंपनीने पावसाळ्यापूर्वीची कोणतीही कामे न केल्यामुळे त्याचा त्रास नागरिकांसह व्यावसायिकांना सहन करावा लागत आहे. महावितरणाच्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे शहर व तालुक्यात पावसाळ्यापूर्वीची कोणतीही कामे झालेली नाहीत. याबाबत सर्वसामान्य वीज ग्राहकांनी महावितरणाच्या वितरणाला फोन केला तर त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. ग्रामीण भागात शेतीपंपाला वीजच नसल्यामुळे जनावरांना पिण्याचे पाणी देणे अडचणीचे ठरले आहे. तर थंड पेयांसह ताक, लस्सी, आईस्क्रीम व्यावसायिकांचे मोठे नुकसान होत असल्याने आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. महावितरणाने ही कामे तातडीने पूर्ण पूर्ण करून वीज ग्राहकांना दिलासा द्यावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही माजी आमदार चव्हाण यांनी दिला. यावेळी माजी नगराध्यक्ष विजयराज वाघ, पंचायत समितीचे माजी सभापती वसंतराव भामरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे, कार्याध्यक्ष मनोज सोनवणे, ज ल पाटील, पिंपळदरचे सरपंच संजय पवार, राजेंद्र जाधव, सुमित वाघ, सुनीर देवरे सनीर देवरे, बब्बू सोनवणे, मुन्ना मांडवडे, चेतन मांडवडे, राजेंद्र खानकरी, रामा पवार आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी वृत्तांतासाठी संतोष जाधव.